बनवत आहे मसाले भात. त्यासाठी आपण टोमॅटो, कांदे, शेंगदाणे, जे काही कढीपत्ता वगैरे सर्व छान असं परतून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये जिऱ्याची फोडणी देऊन पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ आहे ते स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. इकडं फ्लावर आणि वाटाणे आपल्याला स्वच्छ धुवून छान असे परतून घ्यायचे आहे अशा पद्धती. आणि हे सर्व परतण्याचं काम चाललेलं आहे सेपरेट कढईमध्ये. कढईमध्ये सर्व परतून झाल्याच्या नंतर आपण कुकरमध्ये जे पाणी ठेवले त्याला उकळी आल्याच्या नंतर आपण हे सर्व भाजीपाला त्यामध्ये घालून घेणार आहोत. इकडं आहे एव्हरेस्टचा आपला बिर्याणी मसाला. आपल्या आवडीप्रमाणेचे मसाले वगैरे आपण घालून घेतलेले आहे. सर्व छान व्यवस्थित मीठ घालून परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान छान आपण व्यवस्थित सर्व परतून घेतलं आहे. आता आपण हे सर्व उकळी आलेल्या कुकरमध्ये घालून घेणार आहोत. अगोदर आम्हाला बनवायचा होता साधा राइस, परंतु कोणीच खायला तयार नव्हतं आणि बोलले की आम्हाला व्हेज पुलाव खायचा आहे, म्हणून कढईमध्ये हे सगळं उलटं पालटं काम चाललेलं आहे. परंतु ठीक आहे, कुकरमध्ये पाणी गरम झालं होतं, आता याला एक उकळी येऊन देणार आहोत आपण. आणि छान आता आपण तांदूळ आणि थोडीशी मुगाची डाळ घालून मी हे स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. उकळी आल्याच्या नंतर आपण तांदूळ आणि मुगाची डाळ यामध्ये घालून घेणार आहोत. छान मस्त गदगदायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्ही असा कधी मसाले भात बनवलेला आहे का? बनवला असेल तर कमेंटमध्ये सांगा. मस्त छान आपला मसाले भात इथे बनवून तयार झालेला आहे. बनवायचा होता सफेद भात, परंतु झाला आहे मस्त व्हेज पुलाव, चवदार आणि टेस्टी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.